आपण आता 60 करोड रुपयाची डिस्ट्रीब्युशन स्कीम, फिल्ट्रेशन प्लॅन हे तर मंजूर केलं, पण तिथून पाणी आपण उचलण्याकरता ज्या केटीवेअरची कपॅसिटी आहे ती महिन्याभराच्या वरती आपण ते पाणी जाऊ देत नाही. म्हणून मी पर्यायी व्यवस्था म्हणून आपण वाघूरवरून आपण ती व्यवस्था केली. जवळपास 56 किलोमीटरची पाईपलाईन आहे, 150-200 करोड रुपयाचा तो प्रोजेक्ट आहे. आता ही नुसती पाईपलाईन आणायची नाही, तर एक जवळपास 7, 8, 10 पाण्याच्या टाक्या आणि ती 56 किलोमीटरची पाईपलाईन जोपर्यंत आपण आणत नाही, दोन फिल्ट्रेशन प्लॅन, त्याची एजन्सी PMC आपण नेमून टाकलेली आहे. येणाऱ्या वर्षभरात त्या देखील कामाला सुरुवात होऊन एक साधारणतः 2 वर्षाच्या आत असा मानस आहे की या शहराला 100% दररोज किंवा एक दिवसाआड पाणी देऊ, अशा पद्धतीची व्यवस्था आपण या शहरामध्ये बांधवांनो या ठिकाणी निर्माण करतोय. मी आता मला वाटतं जास्त होऊन जाईल, <clears throat> 12:30 झाले, जाऊ दे, मला बी घाम फुट राहिला. तर मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने मी सांगितलं की आपण अतुल भाऊंना या ठिकाणी त्यांच्या सगळ्या सवंगड्यांसह रखवालदार म्हणून आपण या बँकेमध्ये बसवलंय, तीच जबाबदारी आता माझ्यावर आहे की मला देखील आपण या मतदारसंघाचा रखवालदार म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे. सालदार म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. निश्चितपणे जसं तुम्ही प्रत्येक वेळेस आपण सालगड्याचं साल वाढवून देतो, तसं तुम्ही माझं साल वाढवून दिलेलं. हा ना, मग वाढवून दिलेलं आहे ना. हा, मोठी परीक्षा. असो, मी पुन्हा एकदा तुमचे, पाचोरा शहराचे, या संपूर्ण मतदारसंघाचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी प्रचंड असा एक वेगवेगळ्या पद्धतीचा इतिहास करून मला पुन्हा एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल आपल्यासह सर्व मतदारसंघाचे मनापासून आभार मानतो. पाचोरा पीपल बँकेला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या CDMच्या उद्घाटनाच्या निमित्तानं माझा एक वेगवेगळ्या संस्थांकडून नागरी सत्कार या ठिकाणी घडवून आणला. त्याबद्दल पाचोरा पीपल बँकेच्या सर्व सन्माननीय संचालकांचे मनापासून आभार मानत असताना मालपुरे सरांना मी विनंती करेल की आपण नुसते मनापासून राहण्यापेक्षा धडापासून पण इकडे येऊन गेले, तुम्हाला वाटतं आता हरकत नाही. नाही, ते शेवटी आठवले, तिकडे लक्ष नव्हतं, हरकत नाही. असो, पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. उद्याच्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय.